Hyderabad खून आणि बलात्कार प्रकरणातील आणखी एक महत्त्वाचं सीसीटीव्ही फुटेज समोर आलं आहे. पीडितेवर बलात्कार केल्यावर तिचा खून करून ज्या ट्रकमधून तिचा मृतदेह नेला गेला त्या ट्रकची सीसीटीव्ही दृश्य समोर आली आहेत. ब्रिजवरून जाताना हा ट्रक आपल्याला बघायला मिळतोय, त्याच ट्रकमधून तिचा मृतदेह नेला गेला. नराधमांनी मृतदेह नेला आणि नंतर तो जाळला. अजून एक सीसीटीव्ही फुटेज समोर आलाय. हैदराबाद बलात्कार आणि खून प्रकरणातलं हे सीसीटीव्ही फुटेज आहे. आमचे प्रतिनिधी महेश तिवारी यांच्याकडून अधिक माहिती घेऊया. महेश, हे अजून एक सीसीटीव्ही समोर आलंय, ज्या ट्रकमधून त्या पीडितेचा मृतदेह नेला गेला आणि नंतर तिला जाळलं गेलं, काय अधिक माहिती?
सुवर्णा, खरं आहे, हे सीसीटीव्ही फुटेज त्याच घटनेसंदर्भातलं आहे. 27 नोव्हेंबरच्या रात्री ज्यावेळी दिशा ही शादनगरचा जो हायवेवरचा टोलगेट आहे त्या टोलगेट जवळ जेव्हा ती आली होती, तिचं वाहन त्या ठिकाणी बिघडलं होतं आणि त्यानंतर ते या चौघा आरोपींनी ते वाहन पंक्चर करून तिला तिथून जवळच असलेल्या एका ठिकाणी नेलं, तिथं अत्याचार केला होता आणि तिथं तिची हत्या केल्यानंतर त्यांचा जो ट्रक होता त्या ट्रकमध्ये हा मृतदेह त्यांनी त्या पुलाजवळ नेला होता जाळण्यासाठी. तर आपण आता जे सीसीटीव्ही फुटेज बघत आहोत तर तोच ते घटना आहे आणि ते त्या ट्रकमधून हा मृतदेह त्या ठिकाणी जाळण्यासाठी नेला जात आहे. आता हे सीसीटीव्ही फुटेज बाहेर आलेलं आहे. एकूणच पूर्ण देशाला हादरवणारी ही घटना आहे निर्भयानंतरची. आता या संदर्भात वेगवेगळ्या घटना घडामोडी घडत आहेत. उच्च न्यायालय आणि सर्वोच्च न्यायालयापर्यंत हे प्रकरण गेलेलं आहे. पुढील बुधवारी आणि गुरुवारी या प्रकरणाची आता सुप्रीम कोर्टात आणि तेलंगणाच्या उच्च न्यायालयात सुनावणी होणार आहे. त्यामुळे नेमकं काय घडणार आहे हे आपल्याला पाहावं लागेल.
नक्की महेश, धन्यवाद मात्र ही माहिती दिल्याबद्दल. सीसीटीव्ही फुटेज हैदराबाद प्रकरण.